तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि तुमच्या सगळ्यांच्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. खूप छान असा प्रतिसाद देत आहे, भरभराटून प्रेम देत आहे, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक आम्ही व आमचा परिवार आभार मानतो. रोज काय व्हिडिओमध्ये नवीन असतं याची तुम्हाला आतुरता लागते. चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय आहे. तर आज बनवत आहे मी मस्त अशी क्रिस्पी पुरी ध्रुवाच्या टिफिनसाठी, कारण ध्रुवाला ही पुरी खूप आवडते. तर एकदा काय झालं, ही काय कुठली रेसिपी म्हणजे मनाचीच आहे आमच्या. एकदा अशीच रुद्राला जशी गोड चपाती मी करत असते, तर म्हटलं गोड पुरीसुद्धा ट्राय करून पाहायला काय हरकत आहे. तर पुरण जसं भरतो आपण उंड्यामध्ये तसं केलेलं आहे. पहा इथं उंड्याची पारी करून घेतली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे साखर घातलेली आहे. बंद करून घ्यायचा उंडा आणि जशी आपण चपाती लाटतो तशी लाटून घ्यायची, जितकी पातळ लाटता येईल तितकी. साखरेचे दाणे असल्यामुळे थोडेसे वरती येतात, पण पहा पहा काही काही वस्तूंमध्ये साखर आपण कॅरमेल करतो त्याची एक वेगळी अशी छान टेस्ट होते. तर मग ही पुरी तळल्याच्या नंतर ना ती तेलामध्ये साखर आपोआप म्हणजे अशी ही होते आणि पुरी इतकी छान अशी क्रिस्पी आणि खूप मस्त लागते. तुम्ही ट्राय करून पाहू शकता, ट्राय करा आणि मग नंतर मला कमेंट करून सांगा की ताई खरंच ही पुरी खूप छान झाली. मुलांना टिफिनला वगैरे कधीतरी आम्ही देत असतो. शक्यतो ध्रुवला तर रोज वाटतं की हीच पुरी टिफिनसाठी द्यावी, पण रोजच पॉसिबल नाही आहे. म्हणजे करायला तर पॉसिबल आहे, पण रोजच काय देणार आपण हे गोड मुलांना खायला. जास्त रोज रोज गोड खाल्लेलं पण चांगलं नाही. तर जितकं होता येईल तितकं मी इथे पातळ लाटण्याचा प्रयत्न केलाय, पण हे काळजी घेऊन की फाटली नाही पाहिजे आपली चपाती. तर इथे पहा मस्त अशी मी याची चपाती लाटून घेतलेली आहे. आता ग्लासाच्या साहाय्याने छोट्या छोट्या पुऱ्याच्या नाजूक मी कट करून घेत आहे. जास्त जर जाड ठेवलं तर पुरी आपली क्रिस्पी होणार नाही, ही काळजी घ्यायची. लाटताना आपल्याला पातळ लाटायचंय. आता हे एक्स्ट्राचं जे पीठ काढलेलं आहे याचं काय करायचं, तर याची सुद्धा लाटून पुन्हा पुरीच बनवायची अशाच पद्धतीने. तर ह्या सगळ्या पुऱ्या आपल्याला छान अशा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर ह्या पुऱ्याचे मोठे मोठे डबे भरून स्कूलमध्ये आम्ही देतो. ज्यावेळेस स्कूलमध्ये कम्युनिटी लंच वगैरे असतो मुलांच्या, तर काही ना काही स्पेशल असं मुलं मागतात. तर ही रेसिपी एकदम पटकन पण होते, झटकीपट आणि खायलाही तितकीच टेस्टी लागते. बनवून जर डब्यामध्ये ठेवल्या तर एक आठ दहा दिवस आरामशीर राहतात, याला काहीच होत नाही, कारण ते तितके कडकच होतात बनल्याच्या नंतर, साखरेमुळे ते अजिबात खराब होत नाही. तर हे पहा जसं जसं पीठ उरतंय म्हणजे जसं जसं पीठ निघतंय तसं तसं मी पुन्हा लाटून त्याच्या पुऱ्या बनवत चाललेली आहे.
तर इथे पहा एक बॅच तळून झाली आहे, मी तुम्हाला दाखवते. हे अशा पद्धतीचे आपल्याला रंग येईपर्यंत तळायच्या. आणि हो, एकदा ट्राय करायला अजिबात विसरू नका, नक्कीच तुमचे मुलं खूप आवडीने खातील. त्यानंतर आज आषाढी एकादशीचा उपवास सकाळ सकाळ सोडायचा आहे, तर मग त्यासाठी स्पेशल डिश तर पाहिजेच ना. तर मग इथं मस्त आज आंबे घरामध्ये आले होते. तसं तर आंब्याचा सीझन संपलेला आहे, पण लकीली मिळाले. लंगडा आंबा सध्या मार्केटमध्ये येत आहे, तर मिळाले तर ह्यांनी काल घेऊन आले होते. मग म्हटलं चला आमरसापेक्षा आमरसाच्या थाळीपेक्षा दुसरं आणखी काय बेस्ट राहणार आहे उपवास सोडवायला. तर म्हटलं चला सगळ्यात अगोदर आमरस बनवून घ्यावं, जेणेकरून फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर मस्त असा थंड होईल. तर आज थोडीशी घाईच आहे, त्याच्यामुळे मी मिक्सरमध्येच बनवते. तसं रेग्युलर आम्ही मिक्सरमध्ये आमरस बनवत नाही, कारण तो काळा पण पडतो आणि थोडासा असा फेस आल्यागत होतो. किसनीवरती डायरेक्ट आंब्याची छिलके काढून म्हणजे आंब्याची साल काढून किसनीने आम्ही किसून घेत असतो. तर बारीक करतानाच थोडीशी साखर ॲड केली. आमरस झालाय, फ्रीजमध्ये आता याला ठेवून देते, त्यानंतर पुढची तयारी. रेग्युलर आम्ही असा आमरस करत नाही, आमच्या घरात आवडत नाही असा म्हणजे मिक्सरमधून फिरवलेला, आणि मला सुद्धा आवडत नाही तो, थोडासा असा कसं तरी वेगळाच होतो तो आणि काळा पण पडतो थोडासा, जास्त वेळ आपण ठेवला की मिक्सरच्या हिटने तो काळा पडतो. त्यानंतर आता आमरस म्हटलं की पुरी किंवा चपाती आलीच, तर सकाळ सकाळ डब्यात पाहते तर काय दळण संपलेलं होतं. तर मग म्हटलं चला सकाळ सकाळ आता काय घरचीच गिरण आहे, कधीही अंदाज पंचीच टाकून दिलं तरी पण दळण होतं पटकन, बाकीची कामं आटपूपर्यंत. तर मग इथे दळण टाकून दिलंय. आता याच पुऱ्यांपास याच पिठापासून मी पुऱ्या बनवणार आहे. तर पुरी फुगण्यासाठी किंवा पुरीमध्ये तेल कमी जाण्यासाठी, कमी पुरी तेलकट होण्यासाठी काय ट्रिक यूज करायच्या, तर ते आपण आता पीठ मळताना पाहूयात की पिठामध्ये असं काय टाकायचं जेणेकरून आपली पुरी टम तर फुगणारच, त्याचबरोबर पुरीमध्ये तेल पण जास्त जाणार नाही. तर इथं पहा पीठ कसं आलेलं आहे. तर दिसताना तर दिसतंय आता चांगलं. तर फर्स्ट टाइम आता आम्ही हे पीठ यूज करतोय गिरणीतलं, याच्या अगोदर आम्ही जे अगोदर दळून आणलं होतं तेच यूज करतोय. तर आता केल्याच्या नंतरच समजन की कशा याच्या चपाती किंवा पुऱ्या होतात. आता बऱ्याच ताई मागं म्हटलं की गिरण्यांमधले पीठ थोडंसं कडक चपात्या होतात असं मी ऐकलेलं आहे, बऱ्याच जणींच्या तोंडून सुद्धा ऐकलेलं आहे इथं आसपास. पण आता प्रत्येक वेळी गिरणीमध्ये जाऊन दळून आणण्याचं पॉसिबल होत नाही, सगळ्यांना सगळ्यांची कामं असतात, म्हणून आम्ही एक घेऊन टाकले इमर्जन्सीमध्ये. तर मग इथं पहा पीठ घेतलेलं आहे मी मळायला. आता याच्यामध्ये आपण दोन असे पदार्थ टाकूयात जेणेकरून आपली पुरी कमी तेल शोषीन. तर एक चमचा साखर, हो तुम्ही म्हणाल साखर का, तर हो माझी एक फ्रेंड होती, ब्राह्मण होती ती, तिच्या घरी ज्यावेळेस मी सवासणी जेवायला गेलते त्यावेळेस तिने मला ही ट्रिक सांगितली की साखरेने पुऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. तर एक चमचा साखर ॲड केल्याच्या नंतर मी इथे एक चमचा मीठ ॲड केलंय. तर ते मीठ तुम्हाला गुलाबी दिसत असेल पण ते रॉक सॉल्ट आहे. नेमकंच घरातलं दुसरं मीठ खाली टिपीमध्ये होतं, म्हणजे स्टोर रूममध्ये होतं, आणि मग मला पटकन पीठ मळायचं होतं, थोडंसं आज स्वयंपाकाला घाई आहे, त्याच्यामुळे मी मग ते रॉक सॉल्टच टाकून दिलं. छान असं मिक्स करायचं ते. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल ओतून घ्यायचं. तर दोन ते तीन चमचे इथं गरम तेल, कोमट तेल याच्यामध्ये मी ओतलेलं आहे. रिफाईंड ऑइलच आहे जे आपण डेली यूज करतो ते. तेल, साखर आणि मीठ छान या पिठामध्ये मस्त असं तेल म्हणजे चोळून घ्यायचं या पिठाला सगळं कोरडंच असं. आणि नंतर या नॉर्मल पाण्याने आपल्याला याचा घट्टसर असा गोळा बनवायचा. पुरी कराय ज्यावेळेस आपण पुरी करतो ना त्यावेळेस काय आहे की आपलं जर पीठ पातळ झालं थोडंसं, म्हणजे चपातीच्या चपातीसारखं थोडक्यात झालं, तर त्यावेळेस पुरी जास्त तेलकट होते. तर इथं मळताना काय काळजी घ्यायची आपल्याला की एकदम घट्ट असा गोळा मळायचा, जेणेकरून लाटताना आपल्याला तेलाची पिठाची अशी कशाचीच गरज लागली नाही पाहिजे. घट्ट एकदम गोळा मळलेला असला की पुरी अजिबात आपली तेलकट होत नाही. तर इथं पुरी तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही फुटली वगैरे नाही आणि मस्त अशी झालेली आहे. सगळीकडनं छान टम अशी फुगलेली आहे आणि कमीत कमी तेल पुरीने शोषलेलं आहे. म्हणजे थोडक्यात खाताना जे तेल लागतं ना पुरीमध्ये ते याच्यामध्ये दिसणार नाही साखर टाकल्यामुळे.
तर पहा आमचं ध्रुव बाळ इकडं स्कूलला जायला रेडी झालेले आहे. तर अजून काय त्यांच्या स्कूलचे युनिफॉर्म आलेले नाही, त्याच्यामुळे सिव्हिल ड्रेसवर जातोय तो. आणि टिफिन बॅग बॅग रेडी आहे, पण अजून नाश्ता नाही केला आहे ना बाळा. हा हॅलो कर. हम्म आज मूड लय खराब आहे त्याचा, कारण कालची एकादशीची सुट्टी आली होती ना, त्याच्यामुळं आज त्याला असं वाटतंय स्कूलला नाही जावा. तर सकाळ सकाळ उठायला नको म्हणत होता, पण तो गुड बॉय आहे, तो रोज स्कूलला जाणार आहे, हो की नाही? जायचं रोज स्कूलला जायचं. हा ध्रुव चालला स्कूलमध्ये. ध्रुव बाय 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 कर, बाय लवकर बेटा. हा तर सकाळ सकाळ यांनी एक काम दिले, म्हणले पंप चार्जिंगला लाव ध्रुवाला सोडून येऊसपर्यंत, कारण त्यांना आज मारायचं आहे औषध. तर पावसामुळे गवत सगळीकडेच झाले, त्याच्यामुळं बाबा औषध मारावं लागेल काढून काढून. गवत तरी किती काढणार आहे. तर मीरा एकाहत्तर आहे म्हणून असं औषध आहे गवतावर मारण्यासाठी, तर त्यांनी छान गवत जळून जातं. आणि सकाळ सकाळ थोडं ऊन पडलंय आज, तर औषध जर मारलं आणि ऊन जर पडलं तर चांगलं तडका बसतो आणि गवत चांगलं जळून जातं. का ग?
तर तिथं बघा दळण दळून झाले. सकाळ सकाळ आज उपवास सोडवायला ना गव्हाचं पीठ संपलं होतं, मग गिरणीमध्ये टाकून दिलं. तर एक चुकी झाली आमच्याकडनं, म्हणजे जी झिरो नंबरची चाळण असते ना गव्हाच्या पिठाला टाकायची, ती टाकलीच नाही मी. आणि हे पहा काय हाल झाले सगळे अगोदर.
सगळं सगळ्या गव्हाचा असं भरडा झाल्यासारखं झालंय.
हा लापशीचा भरडा कसा असतो.
पण
चला मग ती पण आयडिया आली की कधी भरडा करायचा असला लापशी बनवण्यासाठी तर गहू याच्यामध्ये जी बाजरीच्या पिठाची चाळण आहे ना ती लावायची आणि गहू टाकून द्यायचे.
हम्म.
मस्त असा भरडा सुद्धा होईल लापशी बनवण्यासाठी. बघा ना तसाच भरडा झालाय हा. चाळून जर घेतला ना तर एक जटाची मस्त अशी लापशी होईल. पण आता हा खाली सांडलाय त्याच्यामुळे काय बनवणार नाही मी. एखाद्या दिवशी ट्राय करूच होती आपण,
हा बरोबर, ट्राय केल्याशिवाय काही आपल्याला समजणार नाही.
पण दुसरा काही प्रॉब्लेम तर नाही होणार आपण ह्या चाळणीमध्ये हे टाकल्यावर.
नाही नाही बघू ना, विचार करू.
त्याला विचारू, ते जे डेमो द्यायला भाई आलता ना त्याला कॉल करून विचारू आपण की काही प्रॉब्लेम होऊ शकतो का.
आणि आता यो बारडा मला असं वाटते कस्तुरी आणि चंदन मस्त आवडीने खाते, त्यांना गहू लय आवडते तर खातीन ते, आहे की नाही, त्यांनाच टाकू.
हम्म
साफ करून घेते आता हे.
हम्म, साफ करून घे व्यवस्थित,
तर मस्त म्हणजे बारीक पीठ येते, चाळून येते आहे पण. आणि अगोदर जे आम्ही चक्कीवरून पिसून आणत होतो तर ते चाळायची जरूरत लागत होती त्याला. तर एक दोन कमेंट आल्या की ताई पीठ चाळून नका घेऊ तुम्ही, त्याच्यामध्ये जे पण आहे ते सगळं काढून टाकताय.
कारण त्याच्यात
तर पण त्याचे गहू मोठे मोठे येत होते, त्याच्यामुळे चाळावाच लागत होते.
हम्म चपात्या लाटताना नाही तर फाटायच्या. आणि नॉर्मल असं व्यवस्थित पीठ असल्याच्या नंतर मग नाही चाळत आम्ही, पण मग असं पीठ असल्यावर काय चाळायची गरज आहे, पण त्याच्यामध्ये गहू मोठे मोठे असल्यानंतर मग चाळावाच लाग लागतं ना.
पण तर आता या गव्हाच्या कण्या चंदन आणि कस्तुरीला टाकायला चालले मी. तर सकाळ सकाळ आज त्यांना आहे ना भातच दिलता, कारण भात त्यांना खूप आवडतो. मग सकाळ सकाळ कुकर लावून देतो आणि मग त्यांना भात टाकला का खातात. पण आता ते भात खाल्ला का लगेच तिकडं मंदिराकडे जातात. आणि इकडं बाबा आमचे आलेत फिरून, आले का बाबा फिरून?
आलो बा.
हा, आता दोन तीन दिवसाच्या कमेंट आल्या होत्या तुमच्या, सॉरी दोन तीन दिवसा पहिले तुमची कमेंट आली होती की दोन तीन दिवस झाले बाबा दिसले नाही. तर हे पहा बाबा इथंच येतं <laughs> फिरून येतात सकाळ सकाळ, मस्त चक्कर मारून आले ते आता.
पाय बिया पडून देवांचा.
हा, देवाच्या पाया पडायला गेलते ना.
हा.
हा,
काय चालेल?
काय नाही ते चंदन आणि कस्तुरीला हे कन्या चालवल्यात. तर आता त्यांचं खाऊन झालं का ते तिकडं मंदिराकडे जाऊन बसतेत, कारण दिवसभर इकडंच असतेत आणि संध्याकाळी मग घरी येतेत. आणि आजकाल काय धरलंय काय माहिती त्यांनी, नुसती गेट पशीच थांबतेत. कुणी आलं की लगेच मोठ्या मोठ्याने ओरडायला सुरू करतेत. मग आम्हाला लगेच कळतं की कोणतरी आलंय म्हणून. म्हणजे एक प्रकारचं ते रक्षा करायचं काम करतेत. कारण जसं कुत्रा कोणी आल्यावर भोगतो तसं ते जोरजोरात नवीन माणूस आला की लगेच ओरडतेत आणि कायम इथंच बसलेली असते. तर थोडा थोडा पाऊस यायला लागलाय, तर मला नाही वाटत आता आज औषध मारून होईन म्हणून यांचं. पण औषध जर मारलं तर पावसाने सगळं वाहून जाईन ते, त्याच्यामुळे काहीच उपयोग होणार नाही. तर मला असं वाटतंय आज नाही मारलेलंच ठीक राहील. तर हे पहा मंदिरापासून जाऊन मी परत रिटर्न आले, तिथं नाही येत ते. बाबा म्हणले इकडं आले, तर बाबांसंग मी बोलत होते चंदन कस्तुरी चंदन कस्तुरी म्हणले, तर तेवढ्याच शब्दाचं त्यांना लगेच हे झालं, लगेच इकडं घरी निघले. पहा तुम्हाला दाखवते. चंदन कस्तुरी चला धरा, चला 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 धरा, हे बघा कन्या धरा, घ्या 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 घे खा. पाऊस यायला लागलाय, खा पटकन, भिजून जातीन.
चल कस्तुरी चल पटकन, पाऊस यायला लागलेला आहे, पटकन खाऊन घ्या. हे बघा हे आलेच मारायला लगेच. हिला नाही खायचे वाटतं कन्या, ही सकाळचा भात खाती, टाकलेला भात टाकला होता त्यांना, खा ना. तर पहा बाहेर पावसाची चाऊल आणि घरामध्ये भजे, गरमागरम भजे तळायची घाई चाललेली आहे. तर आज कालचा उपवास असल्यामुळे आज उपवास सोडवायला मस्त अशी डिश बनवली, आमरस पुरी, त्याच्यानंतर भजे, कुरडई आणि काय ताई मेथीची भाजी आहे, परत उतवळीची भाजी आहे कोरडी. आणि आज सख्या भाऊ सख्या साडूनला आम्ही आज नाश्ता देणार नाही, आज नाश्ता रहित आज नाश्ता रहित केलाय त्यांच्या दोघांचा बी. त्यांना सांगितलं आज कोणी दोघांनी पण नाश्ता करायचा नाही अजिबात. तर ते म्हणले का रे बाई आज काय नाश्ता का का बरं नाही करायचा? म्हणलं आता नाश्ता उपवास सोडायचा म्हणल्यानंतर मग तुम्ही नाश्ता काहीतरी जो खाऊनच सोडता तर ते बरोबर नाही वाटत. तर उपवास सोडायला मस्तपैकी म्हणलं जेवण बनवलंय, डायरेक्ट जेवणच करा तुम्ही आज.
हम्म मग काय.
तर आता तुम्ही म्हणता की आमरस का पाऊस पडला की आंब्यांमध्ये पडतात किळ, ते आळ्या पडतात, सुतं पडतात, तर पाऊस पडल्यानंतर आंबे खावा नाही. पण खरं सांगायचं ना तर आमच्या साहेबांना आहे ना म्हणजे आल्यापासून ना एकदाच आमरस भेटला, कारण ती सुट्टी लेट आली आणि तोपर्यंत सगळं आंब्याचं सीझन निघून गेलं, घरच्या आंब्याचं गेलं आणि दारच्या आंब्याचं सीझन निघून गेलं, तर त्यांना मिळालाच नाही ना आमरस, त्यांना फार आवडतो. तर पहा आमचे गरमागरम आमच्या ताईचे भजी इथं कुरकुरीत तयार झालेले आहेत.
तर मागे ना एक दोन वेळा कमेंट आलत्या की ताई तुमची खिडकी असताना तुम्ही चिमणी का लावली, जिथं खिडकीला जागा नसते त्या घरात चिमण्या लावतात. तर असं काही नाही आहे, बा लाईटीचा प्रॉब्लेम कधी असतो नसतो, लाईट कधी आमच्याकडे येते जाते, त्याच्यामुळे आम्ही खिडकी पण ठेवली आणि चिमणी पण ठेवली. ज्यावेळेस वाटेल की बाहेरची मस्त फ्रेश हवा घ्यायची त्यावेळेस खिडकी खोलून द्यायची. आता खिडकी खोललेली आहे कारण तळण वगैरे ज्यावेळेस बनवत असते मी त्यावेळेस खिडकी पण खोलते आणि कधी कधी चिमणी पण चालू ठेवते. आणि लाईट वगैरे नसली, चिमणी चालू नसली, इन्व्हर्टर तर इन्व्हर्टरवर तर चालते, पण कधी कधी इन्व्हर्टर पण बॅकअप देत नाही, जर उतरलं तर त्यावेळेस आम्हाला नाही इलाज आणि खिडकी खोलावाच लागते. तर मग दोन्ही ऑप्शन पाहून आम्ही चिमणी बसवलेली आहे आणि तिथंच खिडकी हे केलेली आहे, जेणेकरून ज्यावेळेस चिमणी काम करणार नाही त्यावेळेस खिडकी आपल्याला उघडून हे सगळं धूर तेलकट ठसका वगैरे बाहेर जायला मदत होईल. याच कारणाने आम्ही दोन्ही बसवले. तर बऱ्याच म्हणजे कन्फ्युजन मध्ये आहेत ताई की तुम्ही दोन्ही का म्हणजे हे केलंय म्हणून, तर याच कारणामुळे, बाकी काही नाही.
त्यानंतर एका ताईंनी या ताटाबद्दल मला विचारलं होतं की ताई हे ताटं तुम्ही कुठून आणलेत म्हणून. तर हे ताटच नाही, पूर्ण सेट आहे, मी दाखवते. तर याच्यामध्ये ग्लास आहे, ही छोटी प्लेट आहे, आणि त्यानंतर मीडियम साईजची ही वाटी आहे आणि एक एक स्पून आहे. तर ज्यावेळेस इकडं आम्ही शिफ्ट होतो तर त्यावेळेस जुनं सामान आम्ही बरंचसं म्हणजे हे केलं आणि हा एक डिनर सेट घेतला. काचेचाच काचेचा जे डिनर सेट तर सगळ्यांकडेच असतो, पण मला असं वाटलं की स्टीलचा पण एक असायला पाहिजे घरामध्ये. तर मग हा एक सेट आम्ही घेतला. तर मला वाटतं काहीतरी सगळं असं मिळून हा म्हणजे खूप हे आहे, जड आहे, हेवी आहे, टिकायला पण छान आहे. म्हणजे वर्षानुवर्ष ह्या ताटाला काही होणार नाही, कुठेही उलणार नाही, इतके जड आणि
जाडसर ताट आहेत हे. तर म्हणतात ना वन टाइम इन इन्व्हेस्टमेंट जी असते ना ती खरंच आपल्याला कामी येते कधी पण. एकदा आपण थोडं कुठल्याही गोष्टीमध्ये पैसा लावला ना की तो त्याच्याकडे आपल्याला नंतर पाहावा लागत नाही बरेच दिवस. तर इथं मस्त अशी आमची आमरस थाळी रेडी झालेली आहे छान अशी. आणि वरण भात पण आहे, पण नंतर प्लेटमध्ये आता जागा नाही, त्याच्यामुळे वरण भात नंतर याच्यामध्ये ॲड करणार आहे. मग असं काही आपण तळलं, जास्त स्वयंपाक केला, जास्त प्रमाणात पुऱ्या किंवा कुठलेही तळणीचे पदार्थ तळले की कढाया अशा खराब होतात. आणि मग ह्या कढायांना आपण साफ कसं करायचं झटकीपट.
तर कढई स्वच्छ करण्यासाठी इथं पाणी गरम व्हायला ठेवले बघा त्याच कढईत.
तर कधी कधी काय असतं की आपल्याकडून नकळत काही अशा चुका होतात. आता समजा हे तळलेलंच आहे, पण तळल्याच्या नंतर सुद्धा कढई अशी लाल होते किंवा मग जळकटपणा येतो. आणि मग ही अशी काही महागडी जी भांडे असतात ती थोडीशी अशी खराब झालेली दिसली की आपल्याला ते म्हणजे चांगलं वाटत नाही. तर मग ती स्वच्छ कशी करायची? आणि याला जर आपण स्क्रबरनी किंवा घासणीने जास्त घासलं तर त्याला असे क्रॅश पडतात सगळे. किंवा मग ज्यावेळेस कढई जळते त्यावेळेस आपण काय करतो, एखादी धारदार वस्तू उलातनं म्हणा, चाकू म्हणा, आमच्या स्वातील फार सवय ती अशी अशी त्याला हे करते.
हा, कारण आमच्या अक्काचे जुने भांडे होते पहा पहिल्या काळामधले, जर्मलचेच होते, स्टीलचे पण नव्हते, पण ते वापरून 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 एवढे खराब झालते ना. मग अशा पद्धतीने जर काळं होत गेलं ना आणि जर नाही ते टायमावर स्वच्छ केलं की ते तसंच काळं पडत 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 जात जात ते पूर्णच काळंच होऊन जात आणि ते त्यांचे तसेच भांडे झालते. तर मग मग मी काय केलं <laughs> म्हणजे काहीतरी टोकदार वस्तू घेऊन करण्याचा प्रयत्न करते मी साफ करण्याचा.
मग आता अशा ह्या कढायांना आपण करू शकत नाही, म्हणजे कोणत्याच नवीन भांड्यांना नाही करू शकत नाही, जेणेकरून त्याच्यावरती क्रॅश पडतात. तारेच्या घासणीने जरी घासलं तरी पण त्याच्यावरती क्रॅशेस येतात. त्याच्यामुळे मग ती स्वच्छ कशी करायची जी पद्धतीने. तर मागं बर्नर पण दाखवलं होतं आम्ही कसं स्वच्छ करतो.
हा,
शक्यतो आम्ही ना तळणं वगैरे ह्या कढईमध्ये करत नाही. एक दुसरी कढई ठेवलेली आहे लोखंडाची, त्याच्यामध्येच तळणं वगैरे काय असेल ते पुऱ्या भजे तळण्याचे जे पण पदार्थ आहे ते त्याच्यातच बनवत असतो. पण आज मी वरती होते आणि स्वातीने ध्रुवला टिफिन द्यायचा होता म्हणून कढईमध्ये तेल ओतलं आणि त्यातच ठेवलं.
म्हणजे काय झालं की बाकीच्या कढया सगळ्या म्हणजे अशा तीन तीन चार कढया आहेत तर सगळ्या घासायला होत्या आणि त्याला जायला फक्त दहा मिनिटं राहिलेली होती. मग मी म्हणलं आता घासायचं ते करायचं म्हणून मी पटकन ठेवून दिलं त्याच्यामध्ये.
आता ही जळलेली वगैरे तर नाहीये, पण लाल पडलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा भर मी निरमा टाकलाय. गॅस आता मी चालू करते. कढईभर पाणी टाकलंय थोडं कमी पहा, आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा भर निरमा टाकला. आता यामध्ये एक चमचा भर मी मीठ टाकते आणि नंतर एक च अर्धा चमचा भर याच्यामध्ये इनो टाकून घ्यायचं आणि याला मस्त बारीक गॅसवरती उकळी आणून द्यायची छानपैकी. कधी कधी काय होतं, जळकटलेला जो लेअर असतो ना तो पूर्ण कढईच्या तळाला चिकटून बसतो, एखादी भाजी किंवा काही जळालं तरी मग तो निघत नाही. त्यावेळेस सुद्धा काय करायचं, त्याला कुठलंही उलत ना किंवा चाकू न लावता पाण्यात भिजायला पण नाही घालायची. अशा पद्धतीने जशी आहे तशीच ॲज it is कढई गॅसवरती ठेवून द्यायची. पाणी, निरमा, एक चमचा डिशवॉशर आणि एक अर्धा ते एक चमचा इनो टाकून द्यायचा आणि उकळू द्यायचं मस्तपैकी. जिथपर्यंत कढई जळली ना त्याच्या वरपर्यंत पाणी टाकायचं आपल्याला. छानपैकी पंधरा वीस मिनिटं कढईत पाणी उकळू द्यायचं, उकळू द्यायचं. आपाप ते जळालेली जी परत असते ना लेअर ती सगळी निघून येते, आपल्याला काहीही करायची गरज लागत नाही. तर आता ते इथं तुम्हाला दिसेनच, इथे इतकी जळालेली नाहीये पण तरी छान अशी क्लीन होणार आहे.
तर पंधरा ते वीस मिनिटानंतर इथे पहा मी कढई साईडला काढून ठेवली होती आणि पाणी थोडंसं म्हणजे थंड झाले, थंड म्हणजे कोमटच आहे, इतकं काय अजून थंड जास्त होऊ दिलेलं नाही. आणि हाताने जरी बोटाने जरी काढलं तरी पण ही साईडची परत सगळी निघते. तर तारेची घासणी न घेता हे नॉर्मल स्क्रबर घेतलंय आणि आता कढई आपल्याला स्वच्छ घासून घ्यायची. तर इझी निघते. असं जर आपण पाण्यामध्ये याला उकळून घेतलं हे सगळं टाकून तर काही जास्त आपल्याला मेहनत घ्यायची गरज लागत नाही. आणि आपल्या भांड्यांना सुद्धा चमक येते, जसेच तसे राहतात, कुठंही क्रॅच वगैरे पडत नाही भांड्यांवरती. तर तुम्हाला आता धुवून सुद्धा दाखवते, दोन्ही साईडने सुद्धा कढई छान स्वच्छ झाली आहे. आता वाहत्या पाण्याखाली याला धुवून दाखवते की कढई आपली किती चमकायला लागलेली आहे. तर पहा इथे मस्त आपली कढई छान अशी स्वच्छ झालेली आहे.
तर मी कपडे वाळू घालायला आले होते आत्ताच आणि त्याच्यातून मला एक लक्षात आलं कपडे वाळू घालता घालता. तर काल जसं यांचं ट्रेनिंग हे ट्रेनिंग देत होते रुद्राला पोहण्याचं, तर त्याच्यामध्ये दाखवलं होतं काल, तर त्याच्यावर कमेंट आल्या की विहिरीचं किती खोल आहे. तर हे पहा ह्या विहिरीमध्ये ना सहा टँकर पूर्ण पाणी बसतं, इतपत ही विहीर खोल आहे. आता याची खोली तर मी नाही सांगू शकत डायरेक्ट का किती बरस आहे किंवा काय ते नाही मला सांगता यायचं, पण सहा टँकर पाणी बसतं हे इतपत मी सांगू शकते तुम्हाला. आणि बघा आमच्या यांनी काय केलंय की ध्रुव रुद्र इकडे येत असते तर तसं त्यांना माहिती आहे सगळं, पण तरी आता मुलांचं काय सांगता येतंय. आणि तुमच्या सुद्धा इथून मागं भरपूर कमेंट आल्या की ताई तुम्ही सेफ्टीसाठी काहीतरी करा, विहिरीला असं ठेवू नका ठेवू नका. तर हा ग्रीन कपडा आम्ही टाकला होता त्याच्यावरती आणि त्यांनी सगळे अशा दोरीनी सगळं वरण बांधून टाकलंय आणि फुल भरलेली पहा पाणी इथपर्यंत आहे. कारण आता पाऊस जसा एक दोन पाऊस चांगले झाले आम्हाला, तसं आमच्या बोरवेलला छान असं पाणी आले, छान म्हणजे एक एक दीड तास चालतो इतपत पाणी आले. तर मग याच्यामध्ये सोडून देत असतो आम्ही पाणी. तर अशा पद्धतीने सगळी विहीर त्यांनी फिट केलेली आहे. तर ज्यावेळेस आता हे रुद्र आहे ना सारखा जिद करतो, त्याच्यामुळं जो जेव्हा त्याला पोहायचं असेल तर तेव्हा हे सगळं आम्ही काढून टाकतो आणि मग पोहतो, आणि पोहून झालं की परत लावून टाकतात मग हे. तर आमच्या आहोंनी एक मला गोष्ट करायला सांगितली, तर त्यासाठी लागतोय लिंबाचा पाला. तर इकडे लिंबाचा पाला न्यायलाच आले होते मी. आणि लिंबाचा पाला कशासाठी लागतो हे पुढं तुम्हाला समजेलच, पण त्या अगोदर पहा की आता दोन तीन महिन्यापूर्वी इथं राजबेरीचं झाड लावलं होतं आम्ही, ताईनी आणि मी. तर ते पावसाने एवढं छान आले आणि छान आलंय तर तो त्याच्यात तर काही विषयच नाही, पण याला किती राजबेरी आल्यात पहा. हे पहा किती छान अशा राजबिरी आल्यात. आणि आता आहे ना हे राजबिरी ताईच्या इतक्या म्हणजे आवडत्या आहेत ना, इतक्या आवडत्या आहेत ना काय सांगू तुम्हाला. आता तिला जाऊन डायरेक्ट सरप्राईज देणार आहे मी, ती इतकी खुश होईन ना सांगूच शकत नाही. पाहू आपण तिचे एक्सप्रेशन काय असते ते आता, किती छान येतं.
लिंबाचा पाला काही भेटला नाही, थोडासाच भेटलाय, कारण की हे भरपूर मोठं झालं तर यांनी तोडून टाकलं हे झाड सगळं, कारण एवढं मोठं आहे ना झालतं की विचारायलाच सोय नाही. तर इथं सगळा असा कचरा पडत होता, सगळं वाळलेले पानं पडायचे लिंबाचे, आणि पानं पडले का सगळं वाऱ्याने इकडचं वारा असला का उडून सगळे दारामध्ये यायचं.
लिंबाचा पाला आणला.
हे काय आणलं आणि डोळे झाक, तुला एक सरप्राईज आहे.
आज काय घेऊन आले?
झाक डोळे,
काय सरप्राईज आहे?
झाक ना.
मी मला माहिती ते मी मी कालच बघितलं होतं.
<laughs> धर धर धर.
मला मला खूप आवडतं हे, पण उपवास होता काल मला आणि पाहिलंच नाही, याच्याकडे नजरच नाही गेली इतक्या दिवस कोणाची पहा.
अरे वा.
पण मला आवडतं म्हणून स्पेशल त्यांनी हे झाड आणून दिले, जसं की आम्ही ब्लॉग मध्ये पण दाखवलं होतं. पण त्याला इतके छान आले त्या रासबेरी, रासबेरीच म्हणतात ना याला.
हम्म रासबेरीज म्हणते.
हा
किती छान बघा ना, आणि गोड पण एवढे आहेत ना, मी एक खाल्ली तिथंच.
खूप गोड येतं. कालच पाहिले मी, पण काल उपवासामुळे खाता नाही आली, म्हणलं उद्या येऊन तोडून सकाळी पुन्हा कामाच्या नादात लक्षात लक्षातून गेलं. तू लिंबाचा पाला आणायला गेला पाहिलं ना?
हा
अजून येतं अगं, खूप सारे आहेत.
हाय, पण त्याला आपण आता ब्लॅक होऊन देऊ पूर्ण, मग ते अजून टेस्टी लागते. दोन तीन दिवसात होतील लगेच.
अगं पण असे आंबट गोड पण छान लागतं.
हा
हे झाड माझंच आहे बरं का,
माझं पण आहे.
<laughs> आपल्या दोघींच आहे. इथं आज आहे ना काहीतरी स्पेशल बनवायला घेतले. तर स्पेशल काय, तर हर्बल जे साबण असतात ते बनवायला घेतलेले आहेत. हर्बल साबणाचा आता एक दोन वर्षापूर्वी म्हणजे आम्ही करत होतो, फक्त आमच्या राजूला त्याची हवस आहे, बाकी कोणी इतकं काही लावत नाही. तर इथं पहा स्वातीने लिंबाचा पाला तोडून आणलेला आहे. हा लिंबाचा पाला आहे ना मी आता मिक्सरमधून वाटून घेते. तर लिंबाचा पाला आहे ना कोरडाच वाटला, याच्यामध्ये काही पाणी वगैरे ऍड केलेलं नाही. तर साबण बनवण्यासाठी इथं घेतलेला आहे पिअर साबण. तर पिअर साबण का, कारण हा जेल बेस आहे त्याच्यामुळे घेतलेला आहे. तर याच्याऐवजी सोप बेस जास्त प्रमाणात जर बनवायचे असतील तर सोप बेस घेतला तरी चालेल.
तर इथे ना साबण व्यवस्थित असा आपल्याला छोटा छोटा किसून घ्यायचा. छोटी किसणी असेल त्याने किसला तरीही चालेल. तर हा जेल बेस साबण असतो म्हणून इथं मी हा घेतलेला आहे. आणि खरंच हा साबण खूप छान आहे. ज्या लोकांना स्किनचे प्रॉब्लेम असतात, फंगल इन्फेक्शन किंवा मग नायटा खरूज, तर असा साबण बनवून तुम्ही यूज करू शकता. तर पाणी छान उकळलं की त्यामध्ये ही वाटी आपल्याला अशी ठेवून द्यायची आणि गॅस चालूच आहे खालनं, थोडासा म्हणजे कमी फ्लेम ठेवायची आणि चमच्याने कंटिन्यू हलवत त्याला याचा आपल्याला लिक्विड फॉर्म करून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीचं पटपट पटपट हलवायचं. हे हे असं लिक्विड फॉर्म झालं की याच्यामध्ये लिंबाचा जो वाटलेला पाला आहे तो टाकून द्यायचा आणि पुन्हा एकजीव करून मस्त मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये एक चमचाभर जर बदामाचं तेल टाकलं तरी चालेल किंवा मग दोन व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल जरी ॲड केल्या तरी चालतं, पण मी तर काही टाकत नाही, आता सध्या नॉर्मल बनवते.
तर इथे मी सिलिकॉनचं सोप मोल्ड घेतलेलं आहे, हे बऱ्याच वर्षापासून आहे आमच्याकडं. तर वाटीमध्ये केला नॉर्मल तरी चालेल, काही म्हणजे गरज नाही की असंच मोल्ड तुमच्याकडं हवं आहे असं काहीही नाही. तुम्ही नॉर्मल जी घरातली वाटी असते त्याला थोडासा तेला तुपाचा हात फिरवून त्याच्यामध्ये हे जरी टाकून दिलं तरी साबण इझी आपला बाहेर डिमोल्ड होतो. तर इथं मी आता मोल्डमध्ये टाकून घेते आणि एक अर्धा तास आपल्याला वरती जरी ठेवलं तरी चालेल, नाहीतर मग फ्रीझरमध्ये जर पटकन लागत असेल तर फ्रीझरमध्ये ठेवला तरी चालेल. फ्रीझरमध्ये ठेवला की पटकन होतो. हे उरलेलं जे चमच्याला वगैरे लागलेलं आहे ते पुन्हा गरम पाण्यात टाकून मी मेल्ट करून पुन्हा सोप बेसमध्ये टाकून घेणार आहे, जेणेकरून आपलं वाया जाणार नाही साबण. आणि हा साबण आमच्या राजूचा फेवरेट आहे, जो पिवळ्या कलरचा पियर साबण आहे तो पुन्हा मी घेतलेला आहे इथं. तर किसणीने मी छोटा छोटा किसून घेते, चाकूने कट केला तरी चालेल, पण किसणीने किसल्यावर काय आहे की पटकन तो मेल्ट होतो. तर सगळा साबण मी इथं किसून घेतलेला आहे आणि पुन्हा तीच मेथड डबल बॉयलर मेथडने आपल्याला याला लिक्विड याचं पूर्ण करून घ्यायचं आहे. तर हा खरंच हा खूप उपयोगी पडतो साबण. याच्यामध्ये आपण दोन तीन इन्ग्रेडियंट्स ॲड करणार आहोत. चेहरासुद्धा फार ग्लो होतो. ज्यांना पियर साबण सूट होत असेल चेहऱ्याला त्यांनी नक्की असा साबण करून ट्राय करू शकता. चेहऱ्याला ग्लो करतो एक चेहरा छान वेगळ्या प्रकारचा. तर सगळं पहा इथं मी मेल्ट करून घेते आणि आता ते तीन इन्ग्रेडियंट्स कुठले जेणेकरून हा साबण आपला अगदी छान होणार आहे. तर इथं गॅस चालूच आहे खालच्या साईडने बारीक आणि मधनं मधनं मी प्लेट पकडीने वरती धरून अजिबात गाठ याच्यामध्ये नाहीये, छानपैकी असं मेल्ट झालंय. त्यामध्ये याच्यानंतर एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे छोटा चमचा, आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर तांदळाच्या पिठाने सुद्धा आपल्या चेहऱ्याला छान ग्लो येतो आणि हळदीचे गुणधर्म तर सगळ्यांनाच माहीत आहे. आणि बेसन पीठ सुद्धा चांगलेलं असतं चेहऱ्याला लावलेलं, चेहऱ्यालाच नाही इव्हन आपण सगळ्या आपल्या बॉडीला हा साबण लावू शकतो. इतक्या छान अशा ह्या साबणाचा रिझल्ट आहे. त्यानंतर याच्यामध्ये आणखी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स मी टाकणार आहे, तो म्हणजे एक चमचाभर याच्यामध्ये मी मध ॲड करणार आहे. तर मधाने काय होतंय सगळ्यांनाच माहीत आहे, गेले बरेच दिवस झाले आम्ही चेहऱ्याला मधाचा वापर करतोय. म्हणजे एक आंघोळीच्या अगोदर चेहऱ्याला मध लावून ठेवायचा आणि एक दहा पंधरा मिनिटांनी तो धुवून टाकायचा. तर मधाने चेहऱ्याला सुरकुत्यापणा वगैरे येत नाही आणि चेहरा आपला टसटसीत छान असा राहतो. तर पुन्हा हे सुद्धा सगळं मिश्रण सोप मोल्डमध्ये मी टाकून घेतलेलं आहे. वाटीमध्ये केलं तरी चालेल, मी पुन्हा सांगते सोप मोल्डची काही इतकी गरज नाहीये, पण आमच्याकडे होतं त्याच्यामुळे मी हे यूज केलंय. तर अर्धा तासभर आता ना ही साबणं आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचे. तर तर आता काय थंडच वातावरण आहे, फ्रीझरमध्ये नाही ठेवले तरी चालेल, वरती ठेवले तरीही चालेल. तर मी फ्रीझरमध्ये हे ठेवले नाहीत, वरतीच ठेवले तरी छानपैकी मस्त सेट झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये थोडीशी गरज लागते आपल्याला ह्याला फ्रीझरमध्ये ठेवायची, तर याला आता आपण डिमोल्ड करूयात, पाहूयात की आपले साबण कसे झालेले आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता किती मस्त आपला हर्बल साबण इथं तयार झालेला आहे अगदी इझी पद्धतीने. तर सगळे साबण अगदी दिसायला सुद्धा खूप क्यूट झालेले आहेत आणि याचा रिझल्ट तर अमेझिंग आहेच आहे. तर अशा सोप्या आणि इझी पद्धतीने कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही घरी साबणं बनवू शकता जर स्किन काही प्रॉब्लेम असतील तर. आणि फक्त स्किनचे प्रॉब्लेम नाही, चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी ज्याला पियर साबण सूट करतो तर असे साबणं बनवून एकदा ट्राय करायला काही हरकत नाही. तर मैत्रिणींनो चला, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.